ठेव का? तुझं नाव काय आहे?
सतीश.
सतीश काय?
दैनू कोकरे.
कोकरे. तुमचं गाव कुठले?
गाजीपूर.
गायजापूर का?
हां.
म्हणजे पारनेर तालुका.
पारनेर तालुका.
काय झाली होती घटना?
अचानक कुत्रं बघत होतं म्हणून बघायला गेलो तर अचानक तिकडून जशी उडी मारली तशीच मपल्या आलो, डायरेक्ट मपल्यावर झाला.
इथे जखम झाली तिथं?
हां, तीन जागेवर.
लंके साहेब जाता पण आम्ही तर सरकारी दवाखान्यात आलोय.
हा.
सरकारी दवाखान्यात आहे नारायणगावच्या. वाणी साहेबांना आम्ही आलोय. तुमच्या इकडचा एक पेशंट आहे पारनेर तालुक्यातला, त्याच्यावर बिबट्याने हल्ला केला रात्री, सतीश कोकरे म्हणून, गैजापूरचं आहे.
गाजीपूर.
गाजीपूरचं आहे. कुठला?
गाजीपूर.
गाजीपूर, गाजीपूर.
हा.
त्याला बिबट्याने रात्री हल्ला केला त्याच्या वाड्यावर, त्याला तीन जखमा झाल्या डोक्याला.
हा.
एक मिनिट थांबा, त्याच्याशी बोला.
द्या ना.
हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार सर.
नमस्कार. कुठं झालं?
हा, खोडत.
खोडतला झालं का?
हा, नारायणगाव खोडत.
हा, तिकडे बकरा घेऊन गेले काय?
हा.
जास्त नाही ना काही?
नाही, तीन जखमा झाल्या आपल्या.
अरे, तर काळजी घे.
नसबंदी करा बिबट्यांची.
आहे सूरज ते मदत करते.
आमदार साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
सर, बिबट्यांची संख्या प्रचंड वाढते, त्यांची नसबंदी करण्याची गरज आहे.
लय वाढते राव संख्या.
सर.
रोज काल एक खोडत झालं आमच्याकडे, परवा दिवशी रेनोवेला झालं.
सर, मेंढपाळांचं फार जीवन कठीण आहे. नसबंदीसाठी शासनाने काहीतरी उपाययोजना करावी. तर सर, आपण लक्ष घालावी विनंती.
घेऊ ना विषय.
Okay, thank you sir.
आपण पाहतोय की काल खोडद गावामध्ये आपल्या धनगर समाजातील हे जे मेंढपाळ आहेत सतीश कोकरे यांच्यावर बिबट्याने हल्ला केला आहे आणि आपण पाहतो की त्याच्या डोक्याला जवळ तीन जखमा झाल्यात. आपण रोजच वाणी साहेब, तुम्ही स्वतः साहेब, रोजच आपल्याला बऱ्याच गावांमधून आता फोन येतात आहे की बिबट्याने इथं हल्ला केला, बिबट्या इथं मागे लागला, मोटरसायकलच्या मागे लागला. काल आपण वारुवाडीला गेलो, तिथं बनकर ताईंवर जो हल्ला झाला आणि काल जो हा परत खोडगावामध्ये ह्याच्या मेंढपाळावर जो हल्ला झाला, खरोखर आता वन विभागाने फार गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. दिवसेंदिवस हा प्रश्न गंभीर होत चालला आहे आणि रोजच बिबट्याचे कुठे ना कुठे हल्ले जुन्नर तालुक्यात होतात ते. तर निश्चितपणे सगळ्याच लोकप्रतिनिधींनी खरं तर एकत्र येऊन जुन्नर तालुक्याचा स्पेशल विषय वनमंत्र्यांच्या समोर त्या ठिकाणी मांडून हा कायमस्वरूपी खरं तर बंदोबस्त त्या ठिकाणी मार्गी लावला पाहिजे, कारण बिबट्यांचे हल्ले रोज वाढतात आहे. हा जर संघर्ष उभा राहिला तर निश्चितपणे वन विभागाविरुद्ध असेल किंवा या बिबट्यांच्या बंदोबस्तासाठी असेल, हा जर मानव या ठिकाणी जनतेचा जो संघर्ष उभा राहील, निश्चितपणे ही फार पुढं मोठी अडचण उभी राहील. त्याच्यापेक्षा आजच या सगळ्या वन अधिकाऱ्यांनी, वरिष्ठांनी, DFO असेल, लोकप्रतिनिधी असतील, सगळ्यांनी एकत्र बसून या समस्येचं निराकरण केलं पाहिजे.
काय धंदा करावा ते कळाना, रानात राहावा कसं, बकरं सांभाळावं का वाघाला बघावं का काय करावं? हा,
काय तुमची अपेक्षा काय?
आमची अपेक्षा अशी आहे का आम्ही धंदाच काय करावा.
नाही, वन खात्याकडून काय अपेक्षा आहे?
वन खात्याने बा ही बंदोबस्त करावा काय याचा जित्राबाचा.
नाही, तुम्ही म्हणताय बकरं सांभाळावा का बिबट्याचं राखण करावं, म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
हा, नेमकं आम्हाला असं म्हणायचं का आम्ही काय जीवन करावं, आम्हाला काय शिक्षण नाही, नोकऱ्या नाही, काही नाही, काय धंदा करावा? हा, रानात बकरं सांभाळावं वाघाचं भेव रातभर. हा, येळा मला बकरं वळायची.
नाही बाबा, तुम्ही ज्यावेळेस वाडा लावता त्याला वाघूर लावता, बरोबर आहे?
हा, वाघूर लावतो. हा,
स्वतः मात्र असुरक्षित झोपता, मेंढर सुरक्षित ठेवता.
हा, हा,
मग जमिनीच्या वर जर फळ्या टाकल्या, त्याला बाजूनी वाघूर लावली तर स्वतःचं जीवन सेफ होणार नाही का?
वाघूर लावू, वाघूरचं काय नाही कडं, वाघूर लावू आपली, त्याचं काय
मग असं करायचं, असा प्रयत्न करा ना तुम्ही.
वाघूर लावू, वाघुरीतनं जर उडी टाकली तर काय करा?
आणि आता शेवटी कसं तो आपला एक प्रयत्न आहे.
हा, नाही वाघूर लावू ना, वाघूर हाय झाडे आम्हाला, बाकी काय.
आम्ही खोडद गावामध्ये एरिया ते गडाच्या वाडीमध्ये तिथे रात्री अचानक 1-1:30च्या दरम्यान हल्ला केला. आणि आमचं असं म्हणणं आहे की सरकारने जागेजागी पिंजरे लावावे किंवा बिबट सफारी म्हणजे त्यांना बंदोबस्त काय आमचा करावा, म्हणजे आम्ही पण सुरक्षित राहू आणि वन अधिकारी पण सुरक्षित राहतील, सर्व सुरक्षित राहतील. सरकारची ही अपेक्षा. आणि आम्ही शेतीमध्ये कुठं कडेला बोसाच्या कडेला जरी फिरताना जरी दिसलं तरी बिबट्या हल्ला करतोय, जनावरं नेतोय. आणि पंचनामे जरी केली तरी ते काही पास नाही होती, काही वेळेस काही वेळेस पास होते, असेही सुद्धा आहे. आणि शिक्षण जरी घेतलं तरी नोकरी नाही, मग धंदा तरी कोणता करणार आहे आपण? पण शिक्षकांनी हे सुद्धा दखल, सरकारने सुद्धा ही दखल घ्यावा आणि आम्हाला सरकारने सुरक्षित म्हणून काहीतरी द्यावा, ही नम्र विनंती.
यांना भेटले ना.
सरकारने आम्हाला सुरक्षेसाठी काहीतरी द्यावा ही नम्र विनंती आमची. आम्ही जर सरकारने आणि फॉरेस्ट विभागाने जर आमचे जर बंदोबस्त जर नाही केला तर आम्ही बकरं मुख्यमंत्री साहेब असून, गृहमंत्री साहेब असून, वन विभागात मंत्री असून यांनी आमच्या बकऱ्याची सोय करून द्यावा, हीच अपेक्षा आहे आमची. आणि लवकरात लवकर ही बंदोबस्त करावा वनमंत्री अधिकारी आणि मुख्यमंत्री अधिकारी एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.